चालूनी आलो तुझ्या वाटा, पायी मोडलास काटा. चालूनी आलो तुझ्या वाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. चालूनी आलो तुझ्या वाटा, पायी मोडलास काटा. चालूनी आलो तुझ्या वाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. अंगी भस्म लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. अंगी भस्म लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. कपाळी चंद्र रेखलेला, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. गंगा ठेवली मस्तकी, अर्धांगिनी पार्वती. गंगा ठेवली मस्तकी, अर्धांगिनी पार्वती. पुढे शोभतो गणपती, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. नंदी शोभे वाहनाला, कानी कुंडलाची शोभा. नंदी शोभे वाहनाला, कानी कुंडलाची शोभा. हाती डमरू वाजणारा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. रामदास म्हणे आता दर्शन द्यावे गुरुनाथा. रामदास म्हणे आता दर्शन द्यावे गुरुनाथा. चरणी ठेवीला माथा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. चालूनी आलो तुझ्या वाटा, पायी मोडलाच काटा. चालूनी आलो तुझ्या वाटा, पायी मोडलाच काटा. सोडून दिल्या चारी वाटा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा.